नमस्कार मित्रांनो, vloger dadya या तुमच्या यूट्यूब चॅनेलवर मी तुमचा दोस्त पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतोय. तर आज आपण आलेलो आहे इस्लामपूरमधील दत्त टेकड़ी हे बघण्यासाठी. तर इस्लामपूर हे कोल्हापूरपासून साठ किलोमीटर आणि सांगलीपासून पन्नास किलोमीटर अंतरावर स्थित हे ठिकाण आहे. आणि ही समोर जी बघता टेकडी, ही टेकडी बघण्यासाठी आपण जाणार आहोत. तर फायनली आपण इथे पोहोचलेलो आहोत आणि तुम्ही बघू शकता हिरवागार निसर्ग कसा आहे. आणि इथं पार्किंगची व्यवस्था आहे जी की फ्रीमध्ये आहे. आणि अमोल इथे गाडी पार्किंग करण्यासाठी गेलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि हा इकडून रस्ता आहे, हा इस्लामपूर इस्लामपूर मार्ग येतो आणि इकडून कामेरी मार्ग आहे. इस्लामपूर सिटीपासून अर्ध्या किलोमीटर अंतरावर हे आहे. आणि तुम्ही बघू शकता इथं शासकीय ऑफिस आहे आणि इकडच्या बाजूलाही ऑफिस आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता. पहिला एंट्री केल्या केल्या इथं शासकीय ऑफिस आहे. एंट्री करण्यासाठी कोणत्याही प्रकारची परवानगी घ्यावी लागत नाही इथं. म्हणजे असं नाही की बाबा परवानगी घेऊनच जावे. इथं वन विभाग आणि इथं इथं छोटंसं वन विभागाचं ऑफिस आहे. आणि ह्या पायऱ्या चढून आपल्याला वर जायचं आहे. या जवळपास ह्या पायऱ्या आहेत ना, जवळपास आपल्याला पायऱ्या सत्तर पायऱ्या आहेत. या सत्तर पायऱ्या चढून ही टेकडी चढून जायचं, हे तुम्ही बघू शकता. आणि अमोल चाललेला आहे पुढं पुढं पायऱ्या चढत चढत. आणि चला आपण पण जाऊ त्याच्या मागोमागो पायऱ्या चढत. तर हे बघा हिरवागार कसा निसर्ग, अतिशय सुंदर निसर्ग. आणि एक गोष्ट सांगायचं राहिली की अलीकडच्या काळात हे इस्लामपूरमधलं लवर पॉईंट हे म्हणून ओळखलं जातं. लवर पॉईंट म्हणजे कॉलेजची मुलं मुली या ठिकाणी भेट देत असतात. म्हणजे काही एखाद्या गोष्टीची एखादी चांगली गोष्ट असते त्या त्याच पद्धतीने काही वाईटही गोष्टी असतात. तसं त्या पद्धतीचं अलीकडच्या काळात हे लवर पॉईंट होत चाललेलं असलेलं दिसून येतं. आणि अशा पद्धतीच्या पायऱ्या तुम्ही बघू शकता. आणि बाजून जाण्यास एक खडकाळी रोड आहे. आणि हे तुम्ही बघू शकता की हिरवागार निसर्ग कसा आहे. म्हणजे निसर्गाच्या सानिध्यात असल्याचा एक अनु अनुभव, चांगला अनुभव या ठिकाणी येतो. थोड्या पन्नास पायऱ्या चढल्यानंतर थोडा मुरमाड भाग आहे, तो आपल्याला इथं चढून जायचं आहे, तुम्ही बघू शकता. आणि हिरवागार निसर्ग, आता ऑगस्ट महिना आहे आणि तुम्ही बघू शकता कसा आहे. तर चला मग जाऊया मंदिरामध्ये. मंदिराच्या पायऱ्या चढताना अतिशय आनंद होतो, कारण की आपण जेव्हा मंदिरात जातो कोणत्याही मंदिरात, तर तो मंदिरांचा आनंदच वेगळा असतो मंदिरात जाण्याचा. तर मी इथं गेलो मंदिरामध्ये फायनली. आणि हे तुम्ही बघू शकता इथं ऑलरेडी कोणतरी मुलं मुली इथं पिशव्या ठेवून गेलेले आहेत. आणि ही बघा दत्तांची छोटी अतिशय मोहक अशी प्रतिमा आहे, तुम्ही बघू शकता. आणि एका बाजूला घालीन लोटांगण ही प्रार्थना लिहिलेली आहे, हे तुम्ही बघू शकता, पूर्ण कोरलेली आहे, मी स्केच केलेला आहे. आणि दुसऱ्या बाजूला दत्ताची आरती आहे, दुसऱ्या बाजूला ही दत्ताची आरती केलेली आहे, कोरलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर चला मग जाऊया मागं. हा बघा, हा पूर्णतः इस्लामपूर सिटी, टेकडीवरून इस्लामपूर सिटी किती अतिशय सुंदर दिसते, तुम्ही बघू शकता.
इस्लामपूर. इस्लामपूरपासून फक्त अर्ध्या किलोमीटर अंतर आहे. आणि इथं हा अमोल बघा कोपऱ्यात येऊन आपला निवांत निसर्गाच्या सानिध्यात बसत इथं प्लॉट घ्यायच्या विचारात आहे. म्हणजे इथं मागच्या बाजूस प्लॉट आहे, हा प्लॉट घ्यायच्या विचारामध्ये मला म्हटलं मी इथं प्लॉट घ्यायचा विचार करतोय. मी म्हटलं बरं बरं घे घे असं म्हणून आमचा विषय झाला. आणि हे बघा मंदिर बाहेर बाजूने इथे स्वच्छतेचं काम चालू आहे. म्हणजे मंदिराची व्यवस्था स्वच्छता ही अशा पद्धतीनं होतच असलेली आहे. म्हणजे इथं कंटिन्यू इथं स्वच्छता वगैरे होत असते. फक्त बरेच दिवस झाले कसं झाले थोडा घाण वगैरे झालेले आहे इथं, नाही असं नाही, पण ओव्हरऑल मंदिर चांगलं आहे. आणि हे बघू शकता इस्लामपूर सिटी तुम्ही, तर खाली येताना इथून बघू शकता इथं हिरवं आणि ह्याच ठिकाणी कॉलेजची मुलं मुली मोठ्या प्रमाणात अलीकडं बसत असलेले आपल्याला दिसून येतात. आणि अमोल तीच माहिती देतो की कसं मुलं मुली कुठं कुठे बसतात, त्याचा जरा अनुभव आहे. <laughs> तर शेवटी बारीकसा असा पाऊस सुरू झालेला आहे. तर चला मग मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून कळवा. तुमचा दिवस शुभ जावो. धन्यवाद.